नमस्कार, कसे आहात सगळे? आज सरवली खाडीजवळ आलो आहे. बघू शकता, ही खाडी आहे. या साईडला कल्याण आणि इकडे पडघा. या साईडला पडघा आणि नाशिक हवे. आणि बाजूला बघू शकता हे मंदिर आहे, मंदिर गणपतीचं मंदिर आहे. आणि इकडे सर्व डाईंग कंपनी, कपडा कंपनी या साईडला सगळे. आणि वरून हा ब्रिज आहे वरती. हम्म.